जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या वतीने जिजाऊ मंगळागौर स्पर्धा दोन हजार पंचवीसचं आयोजन डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह, ठाणे येथे करण्यात आलं होतं. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था संस्थेचे संस्थापक निलेशजी भगवान सांबरे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जागर परंपरेचा उत्सव मंगळागौरीचा सन्मान कर्तबगार गौरवशाली कर्तृत्ववान भगिनींचा हा कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात आला होता. राज्यस्तरीय कोकण विभाग मंगळागौर स्पर्धा या ठिकाणी संपन्न झाली. ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून महिला यामध्ये सहभागी झालेल्या होत्या. मोठ्या संख्येने प्रेक्षक वर्ग देखील या ठिकाणी उपस्थित होता. सर्वोत्तम पारंपरिक नृत्य, दागिने, वेशभूषा, केशभूषा, उखाणा यासाठी उपस्थित महिलांमधून विजेत्यांना आकर्षक बक्षीस आणि पैठणी देण्यात आली. स्पर्धक प्रेक्षक अशा दोघांसाठी सोनं व चांदीचे आकर्षक लकी ड्रॉ येथे ठेवण्यात आला होता. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था संस्थेचे संस्थापक निलेशजी सांबरे, शिवसेना महिला आघाडी जिल्हा संघटक मीनाक्षी शिंदे, धीरज सांबरे, इतर मान्यवर, जिजाऊ संस्थेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू भगिनी मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते. सहभागी झालेल्या महिलांनी या ठिकाणी पारंपरिकरित्या पेहराव करून आकर्षक असे मंगळागौरीचे खेळ सादर केले.
पुढील सत्कार मूर्ती आहेत रंजनाताई देवकर.
रंजनाताईंचा सत्कार करण्यासाठी मी.
अतिशय प्रामाणिक असणाऱ्या देवकर मॅडम शैक्षणिक क्षेत्रातला हा पुरस्कार आपण देताना करत आहोत. शैक्षणिक क्षेत्र रंजनाताई देवकर मॅडम. पुढील सत्कार मूर्ती आहेत मंगला पवार. जमा आणि खर्चाचा याच्या इतकं उत्तम उदाहरण आपल्याला पाहायला खर्च बघता बघता बँकेच्या संपूर्ण शाखेची जमा खर्चाची बाब होती. मंगलाताई पवार, ॲक्सिस बँक मॅनेजर, जिजाऊ सामाजिक संस्थेच्या वतीने आपणास सन्मानित करताना आम्ही अतिशय. वर्षाताई दीक्षित, आपणास विनंती आहे की आपला सत्कार आपण स्वीकारावा. पुढील सत्कार ठाणे महानगरपालिका. वर्षाताई दीक्षित, आपणास विनंती आहे की कृपया आपण या सत्कारात. पल्लवीताई वानखेडे पुढील सत्कार मूर्ती आहे. पल्लवी.
समोर समोर.
जिजाऊ सामाजिक आणि शैक्षणिक संस्थेच्या वतीने स्त्री शक्तीला करते की कृपया आपण ही कृपया रंगमंचाशी संपर्क साधावा. सामाजिक कार्यकर्ता म्हणून स्वतः.
कोकणातील पाचही जिल्ह्यातील आमच्या भगिनींसाठी व्यासपीठ निर्माण करून देण्याचं काम जिजाऊ गेले सतरा वर्ष करते. मग ते शैक्षणिक असेल, आरोग्याबाबत असेल, रोजगाराबाबत असेल, त्यातीलच एक भाग म्हणून दररोज सकाळी उठल्यापासून, सकाळी पाच वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत घरात राबणारी आमची आई असेल, आमची बहीण असेल, त्यांना कुठेतरी विरंगुळा मिळाला पाहिजे आणि त्याचबरोबर आपल्या संस्कृतीचं जपनही जपवूनही झालं पाहिजे. त्या दृष्टीने आजच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कोकणच्या पाचही जिल्ह्यातील भगिनी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत आणि खूप चांगल्या प्रकारे कार्यक्रमाचं नियोजन ठाण्याच्या जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेच्या कार्यालयातून झालेलं आहे. जिजाऊ आणि शिवसेना संयुक्त हा कार्यक्रम आहे. मला वाटतं सकाळी दहा वाजता कार्यक्रम सुरू झाला, रात्री एक वाजेपर्यंत कार्यक्रम सुरू राहील. अशा प्रकारे म्हणजे एवढ्या मोठ्या संख्येने भगिनी इथे आलेल्या आहेत. ज्या कर्तृत्ववान आमच्या भगिनी आहेत की ज्या प्रसिद्धीच्या कुठेतरी पाठीमागे आहेत, अशा मग डॉक्टर असतील, अधिकारी असतील, पोलीस कॉन्स्टेबल असतील किंवा सामाजिक कार्यकर्ते असतील, समाजसेवा करणारे असतील, या भगिनींचा सन्मान आजच्या दिवशी करण्यात आलेला आहे का त्यांना एक त्यांनी रंजलेल्या गांजलेल्या ज्या आमच्या भगिनी आतमध्ये कुठेतरी दडल्या होत्या, त्यांना व्यासपीठावर आणून त्यांचं खरं काम समाजापुढे आणण्याचं काम करण्यात आलं आणि एक छोटासा प्रयत्न त्यांचा सन्मान करण्याचा करण्यात आला. त्यासाठीच आमचा महिला ब्रिगेड नवीन एक निर्माण केलेले साहेबांनी का अगदी ज्या ज्या सुनेवरती अन्याय होईल त्याच्या पाठीमागे एक कुटुंब म्हणून शिवसेना त्याच्या पाठीशी ठामपणे उभी असेल आणि त्या दृष्टीने जिथे जिथे अडचण येते तिथे तिथे शिवसेना एका कुटुंबाप्रमाणे शिंदे साहेबांच्या आदेशाने हजर असते. मग ते कोर्टाचा विषय असेल, पोलीस स्टेशनचा असेल किंवा रस्त्यावरचा विषय असेल, ते प्रत्येक सुनेच्या मागे, प्रत्येक बहिणीच्या मागे शिवसेना कायमस्वरूपी उभी आहे.